ABP माझावर तुम्ही पाहताय माझा सिटी न्यूज. बीड तालुक्यातून एक महत्त्वाची बातमी येते. वांगी या गावामध्ये एक घटना घडलेली आहे. या सप्ताहात या ठिकाणी एक आयोजित करण्यात आला होता आणि यामधून जवळपास 200 ते 250 जणांना विषबाधा झाल्याचं कळतंय. या सगळ्यांना जिल्हा रुग्णालयात दाखल देखील करण्यात आले. गोविंद शेळके आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. गोविंद, नेमका कसला सप्ताह होता आणि ज्यांना विषबाधा झाली त्यांची प्रकृती कशी आहे?
दीपक, बीड पासून एक 12 किलोमीटर वरती वांगी नावाचं गाव आहे, ज्या गावामध्ये निर्मलनाथ देवाचं एक मंदिर आहे, ज्या मंदिराचा 2 वेळा वर्षातनं सप्ताह असतो. श्रावण महिन्यामध्ये एक सप्ताह असतो, त्याची सांगता आज झाली आणि त्या सांगता सप्ताहाच्या सांगताच्या ज्या सोहळ्यामध्ये जे जेवायचा कार्यक्रम होता जो संध्याकाळच्या वेळी असतो, तो जेवण झाल्यानंतर गावातल्या सगळ्या लोकांना जुलाब आणि उलट्याचा त्रास सुरू झाला. त्यामध्ये जवळपास 250 ते 300 लोक बीडच्या जिल्हा रुग्णालयामध्ये आणलेले आहेत आणि त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत. कारण आता एक सुट्टीचा दिवस असल्यामुळे बऱ्यापैकी कर्मचारी कमी होते, मात्र ज्यावेळी एवढी रुग्णांची संख्या वाढली त्यानंतर मात्र आता जे जिल्हा रुग्णालयातील कर्मचारी होते त्यांना सगळ्यांना पाचारण करण्यात आले आणि सगळ्या रुग्णावरती आता उपचार सुरू केले आहेत.
नक्कीच
दीपक.
गोविंद, ताजी माहिती घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.